नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही का नाही बनाळीला आलोय.
बनाळीला आलोय बघा, जतला बनीशंकरी मंदिर आहे बघा पाठीमागं. ह्याच्या आधी व्हिडिओ लय टाकले तर तरी थोडंसं झलक दाखवतोय तुम्हाला. तर उशीर बी लय झालाय. आता जत करायचं इथनं कुठलं करायचं आहे? कोल्हापूर करायचं, लक्ष्मी करायचे, नंतर ज्योतिबा करायचं आहे, नंतर तिथनं आदमापूरला जायचं आहे.
चला मैत्रिणी.
चल चला मैत्रिणी, चला मैत्रिणी. कुठं आलोय आता?
जतला.
जतला आलो, याला मंदिर दर्शन घेतलंय बघा आता. तर चला दाखवतो तुम्हाला पूर्ण थोडंसं झलक मंदिराचं. ह्याच्या आधी व्हिडिओ टाकलेतच आहे का नाही? इकडे बघ. तर बघा मित्रांनो, लक्ष्मी मंदिराला आलोय कोल्हापूरला. बघा ही गर्दी, वरण गर्दी चालू आहे आमच्या बघा बघा. तर आम्ही प्रदक्षिणा मारलो, दर्शन झाले होय.
इथून गेलो की आम्ही ज्योतिबाला.
आता ज्योतिबाला जाणार आहे बघा इथून. इकडे बघ, तुळजाभवानी मंदिर.
किती छान झालं दर्शन.
मग तर काय, गर्दी कसली दिसते दिसते गर्दी होय, आहे की नाही? तर चला आता ज्योतिबाला जायचं पुढं. ज्योतिबाला दर्शन घ्यायला चाललोय आम्ही.
पाणी प्यायचं का?
कुठं आहे? तर बघा मॅडमने आज गजरा घातलाय. कुठं माहिती आहे? कोल्हापूरचे लक्ष्मी मंदिरापाशी. आणि आता आलोय कुठं, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो बघा. मॅडम लय चिकनी दिसायला लागली आज होय. तुम्हाला दाखवतो आता कुठं आलो. तर बघा ज्योतिबाला आलोय, दख्खनचा राजा. दर्शन घे, या पुढे इकडं. चल की चल पुढं.
बस. चला. तर बघा, ज्योतिबा दर्शन झालं की आता कुठं आलोय?
यमाई.
यामाई देवी खाली, यामाई देवीचं मंदिर आहे बघा. तर चला, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो, थोडीशी झलक. इकडे बघा एकदा. तर बघा मित्रांनो, बाळूमामाला पोचलोय आता. गर्दी बघा. तर सगळे म्हणत होते बंद आहे, बंद आहे, तरी आम्ही आलोच.
संध्याकाळचे 10:30 वाजले.
आम्हाला माहिती आहे मंदिर चालू आहे.
चाललंय पण.
होय.
हो.
तर चालतंय, दर्शन घेतल्यावर मित्रांनो तुम्हाला एक थोडीशी झलक दाखवतो मंदिराची. तर चालतंय, म्हण की चला, म्हण की.
चालेल.
लगड्या पायाला झालं झालं.
ती आजी एक आहे कुठं, ते काय खात नाही.
नुसतं व्हिडिओ.